जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान महाराष्ट्र यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे रक्तदान महायज्ञ आयोजित केला जातो. 2025 या नवीन वर्षात आज पळसे या पुण्यनगरीत आयोजित महारक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या तरुण तरुणी तसेच सर्व समाजातील घटक यांनी भरभरून प्रतिसाद देत 200हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच संस्थांच्या वतीनं महाराष्ट्रातून 1 लाखाच्या वर रक्तपिशव्या महाराष्ट्र सरकारला प्रदान करण्यात आल्या. पंचक्रोशीतील ग्रामस्थ व सेवेकरी यांनी भाग घेतला. याप्रसंगी कामगार नेते विष्णुपंत गायखे, अशोकराव गायधनी, उपजिल्हाप्रमुख जगनराव आवळे, नाशिक तालुका शेतकी संघ संचालक शरद अण्णा गायखे, मनपा माजी सभापती पंडित आवारे, बाजीराव भागवत, युवा नेते नवनाथ गायधनी, भाजपा नेते उत्तमराव गायधनी, दत्ताजी आगळे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष नितीन ढेरिंगे, समाधान आगळे, राजू नरवडे, समाधान गायधनी, सुनील चौधरी व शरद ढमाले, आपू घुले आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजक व सेवेकरी उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष सयाजीराव भडांगे, जिल्हा सेवा समिती मयूर राजोळे, तालुका निरीक्षक विष्णू लोणे, ग्रामीण मार्गदर्शक व दिंडी नियोजन प्रमुख शंकरदादा आगळे, केंद्र प्रमुख कल्पना ढेरिंगे, ग्रामीण मार्गदर्शक भाऊसाहेब घोटेकर, नंदा घोटेकर, शुभांगी कदम, योगेश लोणे, आशर शेख, हिना शेख, सुमनताई आगळे व सर्व सेवेकरी आदींनी कार्यक्रमाची यथोचित सेवा केली. सदर उपक्रमाचे पंचक्रोशीतून एक मानाचे स्थान मिळाले आहे. आयोजकांचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. KVR news प्रतिनिधी मयुरेश दत्ताजी आगळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.